उत्तम गोपाल कोंडे, भुतिवली गावचे ग्रामस्थ. भुतिवली गावात ग्रामीण पाणी पुरवठा योजनेमार्फत पाणी पुरवठा केला जातो. सदर योजनेची विहीर ही पाली भुतिवली भुतिवली ग्रामस्थांकरता असून त्या विहिरीमध्ये भुतिवली, ठाकूरवाडी, बोरीचीवाडी, धामणदाण, आसरवाडी, नाण्याचा माळ, चिंचवाडी, धनगरवाडा, टाकाजीवाडी, आसर या ह्या सर्व गावांना एकाच विहिरीतनं पाणी जातो आणि पाणी पुरवठा करणाऱ्या व्यक्तींनी किंवा ग्रामपंचायतींनी या पाण्याचा सरसास विहिरीला होल मारून नाल्यातलं पाणी विहिरीत सोडलेलं आहे. लोकांच्या जीवनमानाचा प्रश्न आहे आणि उद्या भविष्यात गा आज आज मितीला गावामध्ये बरेचसे लोक आजारी आहेत, वांती जुलाबची साथ चालू आहे. प्रशासनाचा कुणाचा इकडे लक्ष नाही. दुसरी गोष्ट राहिली, ग्रामसेवक वारंवार फोन करून सुद्धा फोन उचलत नाही. तसे प्रभारी गोरे यांनी सुद्धा कधी या पाणीपुरवठा लोकांचा जीवनमरणाचा प्रश्न आहे या ठिकाणी भेट दिली नाही. विहिरीची दुरवस्था अशा पद्धतीने झाल्या, गवत आणि बाहेरचं येणारं सांडपाणी विहिरीत जातो आणि त्याच्यामुळे लोकां ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. प्रशासनाला, ग्रामपंचायतीला विनंती करतो की दोन दिवसामध्ये पाणी पुरवठा, विहीर स्वच्छ करणे आणि बाहेरून येणारं पाणी बंद करणे जर केलं नाही तर सर्व मशिनरी उचलून नाल्यात फेकून देण्यात येतील, असा ग्रामस्थांच्या वतीने मी आज एक इशारा देतो.